नमस्कार. आज आपण इयत्ता चौथीमधील दुसरा पाठ बोलणारी नदी या पाठावरील आज आपण या ठिकाणी स्वाध्याय पाहणार आहोत. तर या स्वाध्यायामध्ये कोणते प्रश्न विचारलेले आहेत ते आपण या ठिकाणी पाहूयात. तर या स्वाध्यायामध्ये पहिला प्रश्न आहे, पहा या ठिकाणी एका वाक्यात उत्तरे लिहा. आपणासमोर एका वाक्यात उत्तरे लिहा म्हणून या ठिकाणी प्रश्न आहे. त्या प्रश्नामधील पहिला प्रश्न आहे, लीलाला कसली हौस होती? तर लीलाला खोड्या काढण्याची हौस होती. याचे उत्तर आहे, लीलाला खोड्या काढण्याची हौस होती. हे उत्तर पूर्ण वाक्यात लिहायचे आहे. तर आ प्रश्न आहे तो म्हणजे लीलाला काय खायचे होते? तर लीलाला बर्फाचा गोळा खायचा होता. हेही उत्तर आपण पूर्ण वाक्यात लिहायचे आहे. उत्तर लिहिताना पूर्ण वाक्य म्हणजेच लीलाला बर्फाचा गोळा खायचा होता हे त्याचे पूर्ण वाक्यातील उत्तर. तर ई प्रश्न आहे, नदीबाई कोणाकोणापेक्षा मोठी होती? तर नदीबाई ताई, आई, माई यांच्यापेक्षा मोठी होती. तर चौथा प्रश्न आहे, आईने पेढ्यांचा डबा कोठे ठेवला होता? तर आईने पेढ्यांचा डबा हा शिंकाळ्यावरच्या बुट्टीत ठेवला होता. तर पुढील प्रश्न आहे, पेढा घेऊन लीला कोठे गेली? तर पेढा घेऊन लीला गोठ्याकडे गेली. तर चला यातील आपण पुढील प्रश्न पाहूयात. पहा यामध्ये पुढील प्रश्न 2 आहे. यामध्ये काय विचारलेले आहे तर खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या मनाने लिहा. म्हणजे येथे तुम्हाला काय वाटते हे महत्त्वाचे आहे. तर तुम्हाला जे वाटेल ते उत्तर तुम्ही या ठिकाणी लिहायचे आहे. मी फक्त या उत्तराची थोडीफार आपणास माहिती देतो. याचे उत्तर तुमच्या मनाने लिहायचे असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी स्वतःचे मत मांडू शकता. पहा येथील प्रश्न काय आहे, तुम्हाला काय खावेसे वाटते? आता तुम्हाला म्हणजे तुम्ही स्वतः आहात या ठिकाणी, तुम्हाला काय खावेसे वाटते हे तुम्ही लिहायचे आहे. मला भेळ खावी वाटते, मला गुलाबजामुन खावे वाटतात, मला चिंच खावी वाटते. आणखीन दुसरे कोणाला जर काय खावे वाटत असेल तर आपण या ठिकाणी त्या प्रश्नाचे तुमच्या शब्दामध्ये तुमच्या मतानुसार याचे उत्तर लिहायचे आहे. कारण येथे उत्तर तुमचे उत्तर अपेक्षित आहे की तुम्हाला काय खावेसे वाटते. यातील प्रश्न दुसरा आहे, घरातील मोठी माणसे कोणते पदार्थ खाऊ नयेत असे सांगतात? तुमच्या घरामध्ये तुम्हाला मोठी माणसे कोणता पदार्थ खाऊ नयेत असे सांगतात? याचे उत्तरही तुम्ही स्वतः लिहायचे आहे. म्हणजे उघड्यावरचे पदार्थ खाऊ नयेत किंवा जास्त प्रमाणात गुलाबजामुन खाऊ नयेत किंवा या ठिकाणी वडापाव खाऊ नये, आईस्क्रीम खाऊ नये, सर्दी होईल, अशा पद्धतीने कोणते पदार्थ खाऊ नयेत असे तुम्हाला जे सांगत असतील आई वडील ते तुम्ही या ठिकाणी लिहायचे आहे. या ठिकाणी आपण वडापाव खाऊ नये किंवा आईस्क्रीम खाऊ नये अशा पद्धतीची सूचना देतात. म्हणून येथे उत्तर तुम्हाला जर सांगायचेच झाले तर घरातील मोठी माणसे कोणते पदार्थ खाऊ नयेत असे सांगतात, तर वडापाव खाऊ नये किंवा आईस्क्रीम खाऊ नये असे सांगतात. तर चला पुढील प्रश्न पहा. तुम्हाला कंटाळा आल्यावर काय करावेसे वाटते? तुम्हाला कंटाळा, आता हे तुमचं मत आहे की तुम्हाला जर अभ्यासाचा किंवा कोणत्याही गोष्टीचा, टीव्ही पाहण्याचा किंवा बसण्याचा कोणताही कंटाळा आला तर तुम्हाला काय करावेसे वाटते? तर मला मित्रांकडे जाऊन खेळावेसे वाटते किंवा मला टीव्ही पाहावासा वाटतो किंवा मला कंटाळा आला तर मोबाईल पाहावासा वाटतो किंवा मला कंटाळा आला तर घराच्या पाठीमागील बागेत काम करावेसे वाटते, तेथे वेळ घालवावासा वाटतो. हे तुम्ही तुमच्या भाषेमध्ये लिहायचे आहे की तुम्हाला कंटाळा आल्यानंतर तुम्हाला काय करावेसे वाटते हे तुम्ही लिहायचे आहे. तर चला पुढील प्रश्न आहे तिसरा. यामध्ये काय विचारलेले आहे पहा. दोन अक्षरी शब्द गळा, तीन अक्षरी शब्द घोटाळा, चार अक्षरी शब्द घळाघळा यांच्यासारखे शेवटी ळा हे अक्षर येणारे प्रत्येकी चार शब्द लिहा. आता या ठिकाणी आपणास प्रत्येकी चार शब्द लिहायला सांगितले, ते कोणते? दोन अक्षरी, तीन अक्षरी आणि चार अक्षरी. तर चला आपण या व्यतिरिक्तही आपण कितीही शब्द लिहू शकता, परंतु मी उदाहरणादाखल या ठिकाणी तुम्हाला दोन अक्षरी शब्द देत आहे. ते म्हणजे फळा. या ठिकाणी ळा हे शेवटचं अक्षर आलेले आहे, या ठिकाणी आपणास सांगितलेले आहे. फळा, माळा, सोळा, काळा, सुळा अशा पद्धतीचे आपण शब्द लिहू शकता की ज्याच्या शेवटी ळा आहे आणि ते दोन अक्षरी शब्द आहेत. तर चला आपण तीन अक्षरी शब्दही पाहूया. या ठिकाणी एक उदाहरणादाखल घोटाळा दिलेला आहे. आपण आणखीनही शेवटी ळा येणारे तीन अक्षरी शब्द पाहूयात. यामध्ये भोपळा, जांभळा, कावळा, पाचोळा किंवा सावळा अशा पद्धतीचे आपण या शब्दांव्यतिरिक्तही तुम्हाला जर आणखीन आठवत असतील तर शेवटी ळा येणारे शब्द तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. तर चार अक्षरी शब्द विचारलेले आहेत आणि त्यातही शेवटी काय आलं पाहिजे? ळा आलं पाहिजे, असे शब्द आपणास लिहायचे आहेत. तर येथे उदाहरणादाखल घळाघळा असे दिलेले आहे. आपण यामध्ये आणखीन शब्द वाढवू शकतो, ते म्हणजे पळापळा, गोतावळा, कुरवाळा, नरसाळा अशा पद्धतीचे शब्द आपण आणखीन लिहू शकतो. हे फक्त तुम्हाला उदाहरणादाखल दिलेले आहेत, तुम्ही यामध्ये आणखीन वाढ करू शकता.
तर चला पुढील प्रश्न आहे, कोण कोणाला म्हणाले? तर यामध्ये पहिला आहे अ, नको बुडवू शाळा. हे कोण म्हणाले आहे? तर नको बुडवू शाळा हे ताई लीलाला म्हणाली आहे. तर पुढील प्रश्न आहे, काय खाऊ आणलास? हा काय खाऊ आणलास हा प्रश्न लीलाने मामाला विचारला आहे, म्हणून या ठिकाणी कोण कोणास म्हणाले? त्या ठिकाणी लीला भोला मामाला म्हणाली. तर ई प्रश्न आहे, तू बदामी पेढे नदीत टाकलेस. तर हे कोण कोणाला म्हणाले? तर लीला नीलाला म्हणाली की तू बदामी पेढे नदीत टाकलेस. म्हणजे याचे उत्तर आहे लीला नीलाला म्हणाली. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते? हे कोण कोणाला म्हणाले? तर हे माई लीलाला म्हणाली की नदी काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते, हे माई लीलाला म्हणाली. तर पाचवा प्रश्न काय आहे तो पहा. या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे? खालील शब्दाचे अनेक वचन करा. आता अनेक वचन या ठिकाणी लिहायचे आहे. डबा डबे, बैल बैले, नदी नद्या, डोळा डोळे, दिवस दिवसे, पेढा पेढे. या ठिकाणी आपण एक वचनचे अनेक वचनही केलेले आहे. तर आपण स्क्रीनवर पाहू शकता त्यांची अनेक वचन. तुम्हाला जर एक वचन आणि अनेक वचन जर व्हिडिओ पाहायचा असेल तर तो आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेला आहे. तर चला पुढील प्रश्न काय आहे? लीलाप्रमाणे तुम्हाला नदीशी बोलायचे असेल तर तुम्ही नदीशी काय बोलाल? आता येथे प्रत्येकाचे मत वेगळे असणार आहे. तुम्हाला नदीशी बोलायचे, तुम्हाला काय नदीशी बोलायचे आहे ते तुम्ही नदीशी जाऊन काय बोलचाल ते तुम्ही स्वतः ठरवायचं आहे. आणि किमान याची 5 ते 10 वाक्यामध्ये तुम्ही उत्तर लिहिणे अपेक्षित आहे की तुम्ही नदीशी काय बोलाल. मी यावर्षी भरपूर अभ्यास करेन, मी वर्गामध्ये पहिला नंबर आणेन, किंवा नदीशी आणखीन तुमच्या मते तुम्हाला ज्या पद्धतीने बोलावे वाटेल ते तुम्ही काय बोलाल ते तुम्ही ठरवायचे आहे आणि याचे उत्तर तुम्ही तुमच्या भाषेमध्ये लिहायचे आहे. पहा, यानंतर सातवा प्रश्न काय आहे? या पाठात वावर हा शब्द आलेला आहे. वावर या शब्दाचे दोन अर्थ सांगणारी खालील वाक्य वाचा. म्हणजे या ठिकाणी स्पर्धा परीक्षेत विचारला जातो एकाच शब्दाचे दोन अर्थ, त्या पद्धतीने आहे. पहा काय आहे, रामजीच्या वावरात कापसाचे पीक आहे.
आणि या ठिकाणी सरपंचांच्या घरात लोकांचा नेहमी वावर असतो. आपण जर पाहिलं तर पहिल्या ठिकाणी या ठिकाणी वावर आहे, या ठिकाणचं वावर आणि या ठिकाणचं वावर या शब्दांमध्ये काय आहे? फरक आहे. तो काय फरक आहे? तर रामजींच्या वावरात कापसाचे पीक आहे. जो पहिला वावर आहे त्या ठिकाणी या वावरमध्ये आपण जर पाहिलं तर वावर हा शेतीसाठी शब्द वापरलेला आहे आणि हा वावर जो शब्द वापरलेला आहे तो वर्दळ किंवा ये-जा म्हणजे वावर म्हणजे घरातून फिरणे अशा पद्धतीचा वापरला आहे. याप्रमाणेच दोन अर्थ असणारे 5 शब्द शोधा व प्रत्येकी 2 अर्थ असणारी वाक्य लिहा. आता मी याचे 5 शब्द सांगतो तुम्हाला की 5 शब्द कोणते. मान असेल, त्याचं जर वाक्य घ्यायचं असेल तर माझी मान खूप दुखत आहे आणि सरपंचांना गावामध्ये खूप मान आहे. यामध्ये मान हा शरीराचा अवयव आणि दुसरा मान हा त्यांना दिलेला जाणारा आदर, या दोन वेगवेगळे अर्थ प्राप्त झालेले आहेत. तर दुसरा शब्द आहे ओढा. ओढा म्हणजे काय? आमच्या गावाशेजारून ओढा वाहतो. ओढा म्हणजे एखादी ओहळ किंवा पाणी वाहते त्याला आपण ओढा म्हणतो. तर दुसरा शब्द काय? तर ओढा. माझा आईकडे ओढा जास्त आहे. आईकडे ओढा जास्त आहे म्हणजेच काय? तर माझ्या मनाचा कल हा आईकडे जास्त आहे. पुढील एक उदाहरण घ्यायचे झाले तर दंड. दंड म्हणजे काय की विना तिकीट प्रवास केल्यामुळे रामरावांना 100 रुपये दंड झाला. आणि दुसरे वाक्य, या पैलवानांचा दंड किती मजबूत आहे. या ठिकाणी दंड जर पाहिला तर तो एक शरीराचा भाग आहे आणि पहिल्या वाक्यातील जो दंड आहे तो शिक्षा म्हणून घेतलेला आहे. आपण याच पद्धतीचा शब्द भाव सुद्धा घेऊ शकतो. जास्त भाव खाऊ नको किंवा या वस्तूचा भाव किती, या ठिकाणी किंमत किंवा एखाद्याची भक्ती किंवा शक्ती या पद्धतीने पण घेतला जातो. किंवा आणखीन एक शब्द घ्यायचा झाला तर तो हार. विठ्ठलाच्या गळ्यामध्ये हार आहे आणि अथर्वचा संघाची हार झाली. यामध्ये हार जो शब्द आहे एकामध्ये हार हा गळ्यातील हार आहे फुलांचा, दुसऱ्या वाक्यामध्ये हार म्हणजेच पराजय हा शब्द घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण या पाठावरील सर्व प्रश्नांची उत्तरे पाहिलेली आहेत. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.